Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राज्यामध्ये सरकार कोणाचंही असेल तरी हुकूमत प्रहारचीच राहील, असं प्रतिपादन प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी केलंय. नेवासा मतदारसंघाचे प्रहारचे उमेदवार बाळासाहेब मुरकुटे यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी सोनई या ठिकाणी सभा झाली आहे. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी राघवेंद्र मुनीजी तसेच जिल्हा अध्यक्ष अभिजित पोटे, प्रहारचे ॲडव्होकेट पांडुरंगा उताडे, भाऊसाहेब फुलारी, शैलेश पाटील, विमल अनारसे तसेच बाबा कांगुने, नामदेव खंडागळे, आशाताई मुरकुटे, माजी नगरसेविका निर्मला सांगळे आदी व्यासपीठावरती उपस्थित होते. यावेळी अपक्ष उमेदवार वसंत कांगुणे यांनी मुरकुटे यांना पाठिंबा दिलाय.
रावणाचा वध रामानं केला होता, बरोबर का नाही? आणि या निवडणुकीत रामकृष्ण हरी मुरकुटे तुम्हाला हरवल्याशिवाय राहणार नाही. ज्यानं आमच्या उसाच्या टनाले 500 रुपये कमी दिले, त्याचे 1 लाख जरी आले तर त्या 500 रुपयाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. शनी शिंगणापूर सारख्या पवित्र ठिकाणी करप्शन करणाऱ्याला शनी शिंगणापूरची कसम, चारही मुंड्या चीत करवाडी ही निवडणूक जिंकू. मित्र, आम्ही पाहतोय योगायोग इतका चांगला आहे, माली बटन 5व्या नंबरवर आहे आणि मुरकुटे साहेबांची बटन 5व्या नंबरवर आहे. आणि आम्ही पाहतोय 9 बॉलवर चौका मारायचा आहे, 9 बॉलवर चौका. मी सांगतोय दर 6 महिन्यांना बच्चू कडू इथं आल्याशिवाय राहणार नाही. ह्या जेवढी ताकद आम्ही आमच्या मतदारसंघात लावतो त्यापेक्षा 10 गुणा ताकद मित्र येणार सरकार ना आघाडी का रहेगा ना युती का, प्रहार का सरकार, महाशक्ती की सरकार.
चित्र अतिशय स्पष्ट आहे. तुम्ही सांगतोय का या सगळ्याच्या मध्ये आघाडी आणि युतीमध्ये पूर्ण बिघाडी आहे, पूर्ण बिघाडी आहे आणि संकेत तेवढे व्यवस्थित आहे भाऊ. देवगौडा 7 खासदारावर पंतप्रधान झाला होता, 7 खासदारावर पंतप्रधान झाला होता, बरोबर आहे का नाही? आता महाशक्ती सत्तेत यासाठी कोणी रोखू शकत नाही, बिलकुल नाही. आणि मग उसाले भाव भेटत नाही ते आम्ही पाहू. माझ्या गरीबाचं घरकुल 1.25 लाख नाही 5 लाख करू आणि दिव्यांगाचा महिना 6,000 रुपये केल्याशिवाय राहणार नाही. अगर हमारी सरकार अगर बैठती है, शेतकरी आणि मजुराशिवाय आम्ही सांगतोय आमचा कोणी बाप नाही आणि आमचा कोणी नेता नाही, आमचा आघाडी घेणार आहोत. तुम्ही भ्रमित राहू नका, फक्त गेल्यानंतर गाव सोडू नका. बाजीनं 2 तलवारी हातात घेतल्या, जेथपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज विशालगडावर पोहोचत नाही तोपर्यंत चारही बाजूने वार करणं सुरू घेतलंय. छाती चिरा चिरा झाल्या, पण बाजीनं आम्ही पाहतोय पवनखिंड अडून ठेवले आणि ही पवनखिंड तुम्हीच आम्ही पाहतोय. जेथपर्यंत मुरकुटे साहेबांचा लाऊडस्पीकर मधून विजयाची सलामी येत नाही तोपर्यंत लढायचा, तोपर्यंत लढायचा. मित्र, तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि बच्चू कडूवर तुमचा विश्वास आहे का नाही आहे? सरकार किसकी भी रही लेकिन हुकूमत हमारी होती है. आणि अशा एका ताकदीदार आणि खऱ्या अर्थानं पवित्र माणसाला तुम्ही निवडून द्यावं. मित्र, माफी मागतोय तुम्हाला, कोणाला न भेटता मी जर गेलो नाही तर मला रावेरचे अनिल चौधरी आहे. आता हेलिकॉप्टर उडाल नाही तर वांदा होऊन जाईल, त्याला 5-4 चार उडवा लागतं. आम्ही 180च्या स्पीडनं आणलं, त्या ड्रायव्हरला आभार मानतो. बॅट तयार आहे, तयार आहे सगळ्यांची बॅट. या बॅटनं गडाखला निवडून आणलं होतं आणि हीच बॅट गायब करणार आहे. धन्यवाद.
नामदार साहेब, विजयाची सभा ही उसाच्या 500 रुपये जे त्यांनी दिले नाही त्या साखर सम्राटांच्या विरोधामध्ये आपली विजयाची सभा झाली पाहिजे आणि या विजयाच्या सभेला नामदार बच्चू कडू साहेब यांनी नेवाशामध्ये आपल्याला पाहिजे. ह्या साखर सम्राटांनी जो अन्याय केला शेतकऱ्यांवरती त्याचा बिमोड करण्यासाठी नामदार बच्चू कडू साहेब आम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहिजे. आमच्यावरती जो जो अन्याय या ठिकाणी होतोय या ठिकाणी सर्व अन्यायाच्या विरोधामध्ये नामदार बच्चू कडू साहेब आपल्या सोबत आहेत. ते आपल्या या ठिकाणी आले, आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलं, त्यांनी जो आपल्याला मार्ग दिलेला आहे, लढा आणि संघर्ष करा. या संघर्षावरती आपल्याला उद्या 20 तारखेला बॅटच्या चिन्हावरती या ठिकाणी बटन दाबायचं आहे आणि गडाखांना त्यांच्या घरी पाठवायचं आहे. धन्यवाद.
शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.